राम राम मंडळी, राम राम. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Madhavi Sathe 2304 या चॅनलवर. तर तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे एक आहे की ह्या जगात सध्याच्या 2024च्या या युगात तरी का नाही, खरं बघितलं तरी भीती, खोटं बोललं खरं बोललं तरी भीती, आणि खोटं ऐकलं खोटं म्हणजे खरं ऐकलं तरी भीती. महात्मा गांधीजींच्या त्या तीन माकडासारखी आपली गत आहे. डोळ्यानं जरी खरं बघितलं तरी काही बोलू नका आणि काही ऐकू नका. मी माझा प्रामाणिकपणा दाखवून स्वतः फसली. वाटलं नव्हतं कधी भविष्यात की कायद्यात पण प्रामाणिकपणा वाईट असतो. कारण तर काय झालं मंडळीनं, तर विषय असा झाला की मी एक मोबाईल 500 रुपयाला खरेदी केला आणि तो मोबाईल चोरीचा निघाला. आता ते मोबाईल खरेदी केला म्हणजे तिथं माझी थोडीशी दयामया पण मी दाखवली होती, ती विषय झाला होता. आणि मला वाटलं नव्हतं की हा मोबाईल चोरीचा असेल म्हणून, कारण अशा भंगारात किती पण मोबाईल सापडतात, कोणी फुटलाय म्हणून फेकून देतात, कोणी काय होतंय, असे बरेचसे घटना घडलेल्या असतात. मग आता आमचा जन्मच जुन्या वस्तूमध्ये खरेदी विक्रीत गेलाय, कधीच असं आम्हाला नवीन वस्तू मिळली नाही. जेव्हा पण वस्तू येईल ती जुनीच येईल आमच्यापाशी, असा विषय झालेला होता. आणि तसंच त्या दिवशी पण झाला. एक व्यक्ती आमच्यापाशी आला आणि 500 रुपयाला तो मोबाईल विकत होता आणि फुटला होता चौकडून. मी तुम्हाला ते मोबाईलचा फोटो स्क्रीनवर देईन, तर नंतर बघा. आणि विषय म्हणजे खरा कसा आहे की दारावरती आल्याला कोणताही वस्तूचा वापर कुणी करू नका. भले ती वस्तू भांडी असू द्या, भले ती वस्तू कपडे असू द्या, भले ती वस्तू मोबाईल असू द्या, इतर नाही कसली पण वस्तू असू द्या, खरेदी करू नका. कारण मी ती वस्तू खरेदी करून स्वतः फसले. बरं, फसण्याचं कारण पण मी स्वतः आहे, कारण तर माझा प्रामाणिकपणा मला खूपच घटला. मी त्या मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट नंबरवरती ज्या व्यक्तीचा फोटो होता, फोटो खाली नंबर होता, त्या नंबरवर प्रामाणिकपणे फोन केला आणि फोन करून त्या व्यक्तीला बोलवून घेतलं आणि सांगितलं की हा मोबाईल अशा अशा प्रकारात मला मिळाला. त्यांनी मला विचार उलट सुलट चौकशी करून मलाच उलट जाळ्यात आणलं. मग मी काय म्हटलं की ही वस्तू मी माझ्यापाशी आहे म्हणून खरं सांगून काय चुकलं का? तर मंडळी तुम्हीच मला सांगा, आज या जमान्यात आपल्या डोळ्या देखत जर काय वाईट घडत असेल तर ती घटना तुम्ही आठवा, ज्या घटनेत एका मुलीची हत्या करताना मुलगा दिसत होता, कडनी जाणारी माणसं दिसत, त्यांचं बरोबर होतं का चुकीचं होतं? तशीच माझी गत झाली.
माझ्यासमोर मोबाईल आला, मी माझ्या गरजेसाठी तो विकत घेतला, कमी पैशात मिळतो म्हणून मी लालचेपोटी तो मोबाईल घेतला आणि त्याच्यात मी माझं अकाउंट चालू केलं. तो माणूस गयावया करू लागला, माझ्या मुलीला बरं नाही, माझ्या बाळाला बरं नाही. तो जरा थोडासा मला भावनिक स्तरावर घेऊन बोलला आणि भावनिक होऊन मी त्याला 500 रुपये दिलं. मी तसा मोबाईल घ्यायला पण काय हे नाही, पण त्यानं मला परिस्थिती सांगितली आणि ती परिस्थिती सांगितल्यामुळं मी भावनिक झाले. आणि विषय तसा पण नाही, माझ्यावर पण तशीच वेळ आली होती म्हणून मी तो मोबाईल घेतला आणि त्याला मदत केली. त्याला तशीच मदत केली असती, पण मी एवढी पण जागीरदार नाही की मी त्याला 500 रुपये एवढं मोठं बक्षीस देऊ शकेन. माझ्या पण घरात चूल चालती कधी, जेव्हा आई भंगारला जाते तेव्हा. तुम्हाला पण माहित आहे पब्लिकला, सगळ्या आपल्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला, त्यामुळं घाबरायची काही गरज नव्हती. आणि स्वतः मी फोन केला म्हणल्यावरती विषय संपला ना. कुणी सुद्धा चोर कधी चोरी केली म्हणून स्वतः फोन करून येऊन पोलिसांना या आणि आम्ही चोरी केली घ्या असं म्हणाल का? तसं काहीच घाबरायची गरज नाही. म्हणून मी सगळं रीतसर तिथं सांगितलं की माझा असा असा प्रकारात मोबाईल माझ्याजवळ आला आणि विषय तिथं तो मिळाला आणि मी फोन करून बोलवलं. ह्यात माझी काय चुकी आहे का कमेंटमधून मला तुम्ही सांगा की ताई तुमचं चुकलंय, ताई तुमचं बरोबर आहे. मी प्रामाणिकपणानं फोन करून प्रामाणिकपणानं बोलवून मी स्वतः फसले, त्यात माझी चुकी काय झाली किंवा माझी चुकी नाही का आहे का, तुम्ही मला पब्लिक मला सांगणार, माझे प्रेक्षक मायबाप सांगणार. तर आता एवढंच सांगायचं आहे की दारावर आलेली वस्तू घेऊ नका, भले ती इलेक्ट्रॉनिक असू द्या किंवा कशीही असू द्या, फर्निचर असू द्या, काही असू द्या, दारावरती आलेली वस्तू प्लीज घेऊ नका. आणि त्यामागचं रहस्य वेगळं असू शकतं, त्यामुळे तुम्ही कोणत्याही वस्तूला हात लावू नका. जरी दारात एखादी वस्तू पडली, कुणाची असली, भले बॅग असू कुणाचं काय असू, तरी त्याला हात लावू नका. ताबडतोब जवळच्या पोलीस स्टेशनला फोन करा, ही वस्तू घेऊन जावा म्हणायचं. त्यात काही असू शकतं, त्यात काही असू शकतं. त्यामुळं आजकाल एवढं सावध राहण्याची गरज आहे की बेफाम सावध राहण्याची गरज आहे. चक्क मी स्वतः फोन करून फसले, फसले म्हणजे मी फसणार नाही, माझ्यापाशी प्रूफ आहेत, त्यामुळे मी फसणारच नाही, विषय तिथं नाही. पण विषय कुठे अडकून पडलाय की मी तो मोबाईल घेताना त्या माणसाचा फोटो काढला नाही, त्याचं नाव गाव विचारलं नाही आणि विशेष म्हणजे त्या व्यक्तीनं मला भावनिक स्तरावर म्हणजे एवढं मला परिस्थितीचा आढावा घेऊन भावनिक केलं, त्यामुळं मी तिथं फसले. त्याच्या पण कारण मागचं तेच आहे की मी माझ्या 12 वर्षात जो भोग भोगलेला होता त्या भोगाला मी आठवलं आणि माझ्यावरची परिस्थिती मी आठवली आणि मी तिथं त्या माणसाला भावनिक होऊन त्या पैसे दिलं आणि मोबाईल तो घेतला.
त्यावेळेस तो म्हणत होता की हा मोबाईल तुमच्याजवळ राहू द्या ताई, मी 2 दिवसात येऊन घेऊन जातो आणि नाही आलो तर तुम्ही वापरा, असा बोलून गेला होता मला. त्यामुळं मी तो मोबाईल घेतला होता. आलं तरी द्यायचं, नाही आलं तरी नाही, असा ह्या हिशोबाने घेतला होता. प्रेक्षक हो, मला तुम्हीच सांगा माझी काय चुकी झाली का? कारण कसं आहे, मी तुमची लाडकी ताई अशा चोऱ्या माऱ्या करू शकते का? मी सगळ्यांना इथं आपल्या माझ्या अकलूजच्या गावच्या सर्व नेत्यांकडे मी जाते, सर्व सरपंच गावचे जे कोणी असतील त्यांच्याकडे जाऊन मी माझ्या बाळांसाठी, माझ्या 3 लेकरांसाठी मी भीक मागते. भीक म्हणण्यापेक्षा एक मदत मागते आणि शिक्षणाची मदत असो, माझ्या वेबसिरीजची मदत असो, मी काही असो, मी तिथं मदत मागते. पण चोरी हा प्रकार माझ्या मी माइंडमध्ये कधी आणू शकत नाही. मी भल्या भल्यांच्या अशा पंक्तीला जाऊन बसते, पण माझ्या हातून कधीही चोरी होणार नाही. ही तुमची ताई चोरी करेल का? बरं केली तर परिस्थिती तशी मजबूर करेल का? ह्याचं पण तुम्ही म्हणजे तुम्ही तपास करा. कारण ह्या ताईंना आजपर्यंत जे पण कार्य केलंय ते चांगलंच केलंय. माझ्या हातून कधी गुन्हे घडले नाहीत आणि घडणारही नाहीत. कारण माझा प्रामाणिकपणा आज मला फाशीची शिक्षा घेऊन जरी आला तरी मी माझी प्रामाणिकपणाची सवय काय सोडणार नाही. कारण त्यात मला खरं आयुष्य जगायचंय. एक खोटा शब्द बोलण्यासाठी, एक खोटा शब्द लपवण्यासाठी मी मागचाच व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला पण दिलेला आहे, इंस्टाला पण दिलेला आहे. एक खोटं बोलणं म्हणजे कसं असतं, व्याजाचं पैसे भरण्यासारखं असतं. जसं की मुद्दल जागेवरच राहतं, म्हणजे की खोटा शब्द जागेवरच राहतो, पण त्याभोवती फिरणारा जो व्याज आहे तो व्याजच म्हणजे खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं बोलणं असतं. त्यामुळं मी सतत खरंच बोलत राहते आणि तोच खरापणा आज माझ्या नरडीवर आलाय. मला सांगा, आपल्या ताईनं काय चुकीचं केलं का? सगळ्यांनी मला कमेंट करून सांगायचा आणि मला सपोर्ट करायचा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा. का शेअर करायचा? तर दारावर आलेली वस्तू कोणीही घेऊ नये. आता त्या पुढचं पण रिझन मी तुम्हाला नंतर नक्कीच सांगेन. हा झाला फर्स्ट भाग. आता नेक्स्ट भाग आपण बघूया आणि आतुरता राहू द्या की नेक्स्ट भागमध्ये मी काय सांगणार आहे. कारण कसं आहे, दारावर वस्तू आली आणि ती मी घेतली, आपल्याला एक थोडीशी 100 पैकी 1% लालच निर्माण झालेली असते. त्या लालचे पोटी आपण एखादी वस्तू खरेदी करतो, तर त्या मागचं रिझन पण वेगळं असू शकतं. मित्रांनो, मैत्रिणींनो, ताई, दादांनो, तर तुम्ही कृपा करून कुठलीही वस्तू खरेदी करू नका, त्यामागं खूप मोठं संकट असू शकतं. दुसरी गोष्ट, कुणाचं खरं बघितलं ना, मरून जरी पडला ना तर खरं सांगू नका, तिकडं त्यांचं लकलाभ होऊ द्या. कारण कायदा एवढा कडक आहे की आपल्याला एक शब्द विचारून बसत नाही, हजार शब्द विचारून बसतात. मी खरं बोलून फसली म्हणून तुम्हाला सांगते, काय होत असलं ना डोळा झाकून जावा, पण आपल्याला तो गळ्यात घ्यायचा नाही फासा. मी स्वतः फसली मित्रांनो, ताईंनो, दादांनो.
मला माझा प्रामाणिकपणा खूपच नडला आणि बऱ्याचशा अशा घटना घडल्या ते की एका घटनेवरती माणसं हुशार झालेत, खरंच हुशार झाले आणि झालं चालूच आहे तसं. जसं इंटरनेट आलंय, जसं ह्या सगळ्या गोष्टी होत चालल्या त्या तशा ह्या सगळ्या गोष्टी माणुसकीच्या, मवळकीच्या, प्रेमाच्या, एकमेकाच्या चिकाटीच्या, एकोप्याच्या गोष्टी संपुष्टात आल्या त्या. म्हणून तुम्हाला सांगते, जी काय असेल मित्रमैत्रीण जे काय असेल वाईट कोण करत असेल तर फक्त तिथं सल्ला द्या. जर ते वाईट करणाऱ्या गोष्टीचं ऐकत नसेल तर तिथून चटकन आपण मार्ग आपला वेगळा करा. त्या व्यक्तीजवळ थांबू नका आणि तशा माणसांजवळ थांबू नका जे वाईट गुन्हे करत असतील तर. धन्यवाद. मी.